बापूरावनं माणसं सोडून दिली होती, मग काय केले शेतात? ते बांधल्या का नाही बांधल्या बघू बाबा. हॅलो, हा बापूराव, गावात आहे होय? ये की जरा शेताकडे, काम आहे रे. बर बर, ये, थांबलो इथं वाट बघतो मी. मला बापूरावने माणसं जोडून दिले ते, पण काय करावं आता, हे काम तर केलेलं दिसत नाही गड्या. आता काम करतो, वरणच विकून टाकतो. कारण काय व्हायला लागलंय ते म्हशीपेक्षा रेडकं मोठं व्हायचं, वेगळंच काहीतरी काम व्हायचं. हा ना, अरे बोल की जो.
का बोलवलं आम्हाला इकडं?
काय बसलो, टेन्शन आलं राव, काय करू?
कशाच?
आणि ते मना का मनीष ते काय म्हणलं काल, उघडू नका काय नका.
हा बघ इजू, तू नको लय टेन्शन घेऊ, मी आहे की त्याला, तू का भ्यालाय?
नेमकं काय झालंय रे?
अरे आम्ही दोघ जण काल गेलो नव्हतो रूम बघायला, तिथं रूम उघडताना ते मन्याची माझी जरा वादावाद झाली.
हा, कशामुळं?
ते म्हणत होता सगळ्या समाजाला विचारून मग कुलूप काढा.
मग त्याचं पण बरोबरच आहे की सगळ्यांना विचारूनच होते की सगळं काय व्हायचं.
मी सगळ्यांना विचाराय काय तेवढंच मला काम नाही, मी काय मोकळा नाही.
कसं आडवं बोलते बघितलं का?
बापूराव, ती समाज मंदिर आहे. आज मन्या उठून बसला तसं उद्या कोणतरी उठून बसेल, त्यापेक्षा वाद व्हायला नको. आपण समाजातल्या लोकांना विचारू.
हे बघ निखिल, मी ठराविक लोकांना विचारले, आता प्रत्येकाला जाऊन विचारायला आपण काय तिथं कोणाला लगीन करायला लागलो नाही. आपण एक शिक्षणाच्या चांगल्या कामाची सुरुवात करायला लागलो, तुम्हाला पण माहित आहे. पण ठराविक लोकांना विचारल्यानंतर ह्याचा काय संबंध आहे विचारायला यायचा मला?
माहित आहे रे,
पण ह्यानं ह्याला पण त्याची गरज आहे का नाही? तो पण शिक्षण घेतोय अजून. हा,
तरी पण आपण विचारूया त्या लोकांना, मीटिंग बसू. मग कसा आहे, उगाच परत वाद व्हायला नको रे.
असं पण नाही ते फक्त ती चार लोक म्हणजे समाज आहे. बारक्यातला बारीक माणूस असू दे किंवा मोठ्यातला मोठा माणूस असू दे, हे समाजाचा भागच आहे. म्हणून एकदा सगळ्यांना विचारच काय व्हायचं ते होते.
मग तुम्ही दोघं म्हणताय म्हणून मी एकदा सगळ्या समाजाची मिटिंग घेऊ आणि विचारतो, आणि त्यानंतर जर ह्याने विरोध केला तर मग तुम्ही दोघं जण त्याला काय करायचे तुमचं.
चालतंय. चार माणसं म्हणली म्हणजे झालं की ह्याचं काय.
नाही, कारण ते त्याची कालची भाषा जी होती ना, अरेरावची भाषा होती, तो डायरेक्ट अंगावरच यायला आलता. पण मी समंजसपणानं जाऊ दे म्हणून त्याला काल घालवला.
जाऊ दे, आता तू मोठा आहेस, तू समजून घेतलं पाहिजे.
नाही, मी समजून घेतोय, पण त्याच्या मागलं काय कारण असतं हे तर त्यानं जरा चौकशी करायला पाहिजे, बाबा कशासाठी उघडायला.
असू दे. ए ते तुला माहित आहे का नाही, आधी छेद डोक्याचा आहे.
त्याच्या बाबतीत त्याची शरीरपणा त्याच्या घरात असतो, आम्ही पण शरीर खायच, पण आम्ही एक चांगलं नेक काम करायला लागलो, बरोबर आहे ना?
असू दे, आता सगळं आहे ना, मीटिंग घेऊया आता दुपारी, काय ठरायचं ते ठरवू.
बरं ठीक ठीक आहे. माझं मी तुम्ही सगळ्या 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 लोकांना सांगा की तुम्ही समाज मंदिरापाशी घेऊया किंवा ऑर्डर ठिकाणी ठेवून मग ठीक आहे.
आणि मला तर माहित आहे आधा ठिकाणी ठेवू कुठं तर बाहेर.
ए बाबा, तुला काही काळजी करू नको, जे काय विषय आहे ते दुपारपर्यंत आम्ही क्लिअर करतो आणि लवकरात लवकर आपण उद्घाटन घेऊन तुझा क्लास चालू करू.
ते बघ, एक स्वप्न बघितलंय ते तुटायला नको, हीच इच्छा आहे.
नाही नाही, शंभर टक्के आम्ही प्रयत्न करतो आणि करत राहणार. आणि आता मिटिंग घेतो, लवकरच तुला आम्ही सांगितलं काय
त्यांना पण त्या मीटिंग मध्ये घे.
बोल. आधी समाज तर सगळा गोळा करून.
हो ते सगळं गोळा.
मी पण येतो की सोबत.
बरं ठीक आहे, तू ये आणि फोन करतो तुला.
चला. हा.
चला जाऊया आपण. हा चालतंय, नको लय काळजी करू.
बर बर. त्यांनी गाडी कोणाची आणली?
काय करायचं तुम्हाला बसायला मिळालं मी झालं की गाडी कोणाची आणल्या आणि काय आणल्या, मग पैसे प्रेम असल्या गाड्या घेऊन कळलं का?
नवीन घेतली का? हा चला, नवीन नको वापरू. दोन हजार दे
ठीक आहे, दोन हजार आता करायला टाकलं
भावाराकडे.
बाहेर दोन हजार होता बघू
तर मोर.
चला.
चला.
लय टेन्शन झालं. काय
आईला काय पण असो राव, पण परिवारानंतर जो कोण असेल तो मित्रच असतोय आणि तो म्हणजे बापूराव. तो आपलं काम करणार म्हणजे करणार. आता कुठेतरी बरं वाटतं जरा.
राणे, ए ती ही कर की निर्म्यात घाल कपडे.
अगं निरमा नाही ग, साबणच आहे नुसता.
साबण तर आणलायस का?
आणलाय की, ती पण एवढाच आहे.
अगं अशी कशी ज्ञान गेलेली आहेस ग? हा पाणी गोड
आता मला काय माहित, मी आहेच उचलून आणले ही.
तरच येते सकाळ सकाळी पाणी असलं गोड जरत बघून. आवर लवकर.
हा. अरे बाल, मामी पण कामावून दमून येत्या आणि मला असं पण तसं पण काय घरात काम आहे, करमना झालं मला, म्हणून तुला म्हणलं चल.
तुझ्या धुण्याला शकते माणसं काय म्हणते आम्हाला?
माणसांचं काय, आणि तुझं घर ते माझं घर ना.
ते तर आहे गं.
हा.
मी एवढी मिसरी घासती आणि मी बी धुऊ लागते. आवर आवर. अगं अशी का डुलाय लागली असं? आवर की मर्दीने.
हे बाई ऊन बघ की जरा.
आता मला लागत नाही ग.
होय, डोक्यावर पदर घेऊन बसले, तुला कुठलं ऊन लागते?
अरे बाल,
होय.
तू धुणं धुयाला आलायच आज.
ते मी नाही आलो, हे आलं धुवायला.
ही कोण रे पाहुणी?
माझ्या रेशमाची मुलगी.
रेशमाची पोरगी
होय होय, रेशमाचीच आहे.
मोठी झाली की अरे, बारकं होतं तेव्हा बघितलं होतं. ए बाय, आई बरी आहे का?
हा. हो आहे की.
हा, आणि पप्पा?
हो, पप्पा पण चांगले आहेत.
अगं भाऊ हे किती आहेत ग बाय?
भाऊ नाही मला, मी एकटीच आहे.
इतकेच आहे?
हो.
मग काय करतोय ग पप्पा?
पप्पा काय काम असतात इकडची तिकडची, रानातलं शेती करत्यात.
हा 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 बर. अग किती दिवस राहायचे?
आता बघू, सुट्ट्याला आल्या.
सुट्टीला आल्याच होय?
हो.
शाळेला आहेस का काय?
नाही, कॉलेजला.
हा, कितवीला आहेस ग बाय?
हो. मी आता नर्सिंगला आहे.
हा, नर्सिंगला म्हणजे दवाखान्यात?
हो. हो, सिस्टर म्हणून असतात ना तसं.
हा हा, तसल्यात आहेस होय तू?
हो.
बरं झालं बाय, आईला सुख मिळालं बघ. हा, आम्ही ही आजारी पडल्यावर बरं झालं तुझ्याकडे यायला बघ.
हो, या की.
हा राणे, बघ जरा शिक, पाहुणे आल्या दोन दिवस, बघ कसं सांगता येते. आणि तू काम करायला लागलीस म्हणजे शेंबडात माशी गुंडाळत नाही का तशी गुरु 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 नुसती फिरत्याच.
आता काम मीच करायला लागल्या ना.
हे दांडग काम तुझं. गव्हाच्याने एक फडकं धुया लागल्यास मर्दीने. हा,
हे आता अजून दोन ठेवलेली आहे ते.
दोन ठेवलंय तिचं, आवर लवकर. अगं बया बघ, देखून पण भारी आणि बघताना वकारी मारी.
तुझं काम हा जायचंच आहे घरला.
ए बाई चल घरला, झालं. बिनगावात चार माणसात अब्रू काढत्या.
साठा उदाळून घर गदाळ असं तुझं काम आहे. आवर लवकर चल. ए मुला तुझं बी आवर बाई.
हो हो
चला बाया, मला बी लय ऊन लागायला लागले ग. आवर ग आवर.
जा पुढं, आलो माझं मी, मला माहिती आहे घर कुठं आहे.
अगं मला धरून न्या लागतंय. चल लवकर. चढ जवळ आहे ग चढायला. आवर बाई आवर आवर ए पोरे तू बी चल. आणि ए बाल्या बुड किती आता बाबा.
हो हो.
अरे बाबा जरा खळ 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 आंघोळी कर की. हा तू अरे बोलण्यातच आहेस लय.
मग
हा.
चल झालंय झालंय.
कधी झालं ते काय झालं झालं चल.
अरे झालंय की झालंय चल.
ओय, कुठं हरवलास?
आज कोण तर लयच भारी दिसायला लागले, तेच बघतोय का.
कशी दिसते मी?
लय भारी दिसतेस.
हा ड्रेस आवडला तुला?
ड्रेस काय, मला तू लय आवडतेस.
काय बोललास?
कुठं काय काय नाही, ड्रेस पण छान दिसतो आणि तू पण छान दिसतेस.
Thank you.
हा, काय बाहेरला असते तू?
जा बाबा, तुझं पण काय पण असते.
हा खरंच.
बरं जा, मला जायचं आहे.
कुठं चाललेस तू?
सुमनकडे जायचं.
सोडू का?
तुझी इच्छा असेल.
बरं चल बस.
हे बघ म्हण्या, तुझ्या दृष्टिकोनातून तू जे केलं ना ते योग्य होतं, पण तो बापूरावच्या अंगावर तेवढं नाही जायला पाहिजे होतं.
हे बघ माया, मी काय बापूरावच्या अंगावर गेलो नव्हतो, पण ते कसं आहे, वादात वाद जरा वाढत गेला.
अरे पण तू वाद कशाला घालायस म्हणे?
अरे वाद घालत बसलो होतो रे, तू शब्दाला शब्द लागत गेला, त्यामुळं वाद वाढत गेला, दुसरं काय नाही.
पण त्याला सांगाय तू समजावून एकदा, बाबा बापूराव असं आहे असं नाही, त्याने घेतलं असतं समजून.
समजून सांगायला प्रयत्न करीस रे.
पण असू दे, आता झालेलं झालं. जो काय मीटिंग मध्ये निर्णय झाला आहे तो तुला मान्य करावा लागणार. शेवटी सगळ्या जणांनी बापूरावला सपोर्ट केलाय.
तू म्हणतोय ते बी बरोबर आहे, पण असतंही थोडं जरा.
हे बघ म्हण्या, जी काय मला करायचं ती मी केलं, आता फक्त ह्यात काय विघ्न आणू नको.
बापूराव, मी काय तुला करू नको म्हणत नव्हतो, फक्त एवढंच माझं म्हणणं होतं की तुझी काय असेल ते समाजाला विचारून कर म्हणून, एवढंच माझं म्हणणं होतं, बाकी काय नाही.
अरे पण समाजातली माणसं शैक्षणिक कामात कशाला अडथळा आणतील, कशाला मना करतील?
मास्तर हे बघा, तुम्हाला माहितच आहे आणि सगळ्यांना पण माहित, गाव हे आपलं शिक्षणाच्या बाबतीत लय महत्व देते,
त्यामुळं असल्या कामाला कोण सुद्धा नकार देत नाही.
हे बघ म्हण्या, तू पण एवढा विषय ताणाय नाही पाहिजे होता.
बापूराव, माझं म्हणणं फक्त एवढंच होतं की हे समाज मंदिर आहे, जे काय होईल ते फक्त सगळ्यांच्या समाजाच्या विचारानं व्हावं, एवढीच माझी इच्छा आहे.
हे बघ मान्या, बापुराला वाटतं की आपल्यातली गावातली मुलं शिकून पुढे जावं म्हणून बापुरा आपल्यासाठी धडपड करतोय, तू त्याला नकार का देतोय हे मला समजत नाही.
लगा तुला हे तर माहिती आहे, ह्या गाड्यांनी त्या मास्तराला हाकलून लावलं ते लावलं इथनं, वरून आणखीन त्या समाज मंदिराच्या खिडक्या बी ह्या दोघांनी फोडले.
तुम्हा सगळ्यांना का आम्ही दोघं दिसतोच होय रे? हा
लगा हे असलं बंद करा, असल्यामुळे तर लगा आम्ही बदनाम झालोय.
हे बघ म्हण्या, आता जी काय गोष्टी घडल्या त्या घडल्याच, समाज समाजाने जे आपल्याला सांगितले ते तर आपल्याला मान्यच करावं लागेल, बरोबर आहे? तुझ्या दृष्टीने तू मला योग्य सांगितलं आणि रागाच्या भरात तू मला बोलला, मी तुला बोललो, त्याबद्दल मी तुझी सगळ्यांच्या समोर माफी मागतो. बरं आता भांडत बसण्यात काय चव नाही, लवकर जाऊन आपला क्लासचं उद्घाटन घेऊ, क्लास चालू करू. चला.
बापूराव, पण आता झालेली गोष्ट झाल्या, माझ्याकडनं पण चूक झालती, मी आपल्याला ते त्याबद्दल माफी मागतोय. पण माझ्या जरा कानावर थोडंसं वेगळं आलतं की तो समाज मंदिर काहीतरी भाड्याने देणार आहे असं मला जरा बाहेरनं कळलं होतं, म्हणून त्याबद्दल मी तुला बोललो. झालेल्या गोष्ट झाल्या, जाऊ चला आता, काय तुम्ही म्हणचाल ते आता झालेच म्हणल्यावर करूया उद्घाटन. चला मग.
चला.
चला.
पेट्यात बॉक्स काय झालं?
तुझ्या
हा हा
तुझ्या चार आणि चार खाल्लं
आणि मी मला विचार द्यायचं माहिती का? आणि दोन बॉक्स
दोन बॉक्स होते आणि त्यातला एक बॉक्स पडला
असं सांगायचं काहीतरी म्हणून बापराव.
माझं नाव घेऊन मी झालं, मला चार पेट्या तेवढं घेऊन आला.
तुला असं दिसली हो कुठे?
हा लागू बरं.
काय नाही, ते क्लासला पण नाही, ओपनिंगला पण नाही.
तेव्हा विचारायचं
विचारते हो.
सांगतो. हा.
सध्या आहे का व्यवस्थित?
झाले झाले झाले, बस लवकर आवरा.
ते नव एवढ्या आपण हे करायला लागलोय, आपल्या इथं होईल का सोन्याला?
काय
क्लास?
भ्या घालू नका.
पेरवर का आपल्याला?
लागा पहिल्या दिवशी आज बोलायला लागला तुम्ही.
बघायचं गलती होईल नाही तर हातून टाकून झोपून जायचं.
झोपायचं बघ, काही झोपलं नसल्याकडे. ते हार घ्या कुठे ठेवले बघायचं, ते हार कुठं आहे बघ, लाईट जोडून तुम्ही.
सोन्या पेढ्याच बॉक्स कुठं
काय नाही
बापराव.
नाही
काय म्हणला?
काय नाही रे, पेढ्याच बॉक्स आणल्यात ना, तर काय करू माहिती आहे का, आपण पेढं खाऊन ह्यांना साखर वाटू.
मला बी द्यायची बरं.
ते तू पण कालवा करायचा नाही, तसं पण ते पेढे खाय मापायचं नाही तेच.
अरे जीवानावर बोंबलती बाबू.
हे नाही सांगायचं पडलं म्हणायचं वाटत फक्त.
हे बरं आवरा लवकर, ते येतील इथं.
बरं ते हार फिर लावा, मी लाईट लावून निघतो.
हा त्यांच्या हस्ते लावायचा का आपण करायचं?
हे धर काय हित आहे की हार.
पण आपण कशाला लावायचं, ते लावते तिथे, आपण लावू.
नाही नाही लाव लाव. अरे गुलाबाचं फुल
अरे किती दिवस झालं आणले,
अरे तुटली.
तू कोणाकडे गेलता नेमकं?
अरे तिथं होतं एक भाऊ, त्याकडे आणली. हे सोन्या आवर आवर आली त्यात,
येऊ रे चल.
आवर लवकर.
नाही नाही
ए हार राहू दे घालायचा, त्यांची त्यांनी घालते ती.
बघा हे अजून रेबण्याच बांधतात. गावराय ना का लवकर? हा झालं का उगाच त्या रिबणीला रोम काळायला लागलाय.
झालंय का
अरे लावल्या रे, आज तू झाडून बिडून सगळं घेतलंय.
या ती तांब्या ती सगळं अजून पुरी आले नाही त्याला.
नाही आलं अजून. रांगोळी काढायला म्हणलं तरी पण आलं नाही.
तर रांगोळी बिंगोळी काय काढत बसू नका, आल्या का पाण्यासून आपलं दिलेलं कापून मोकळं.
होय, हार कुठं लावायचा सांगितलं
आतीला सांगितलं, आतीला सांगितलंय ना ते हार त्या ह्याला घाला
सांगितले सांगितले.
बोर्डाला.
बोर्डाला नाव तिथं फोटो एखादा असेल त्या देवा बिवाच्या घाला, मग बोर्डाला घाला.
नाही फोटो बिटो काय नाही.
लाव शिवानी आली की
मला काय बरं दिसायला लागलं बघ की.
अहो, माझी सुमन असते ना ह्याच्यापेक्षा चांगली दिसली असते.
आत्ती बी आली बघ. बरं झालं लवकर आली दिवसाभरात.
मी काय गाडीवर बसत नव्हतोय.
अगं राणे पोरी आल्या असत्या का तुझ्यासाठी सांग.
हे आली आली, आवरा आवरा लवकर, रात्र व्हायच्या अगोदर.
हा
काय त्यांना काय माहित नव्हतं.
असू दे, बरं आलीच ना त्यांच्या बरोबर.
काय झालं राणे घरात बी बोंबलते बोंबलते आणि तिथं बी येऊन बोंबलते बी. हा
अरे राहू द्या की, उद्घाटन आहे ग, बस की बापू.
तिचं तोंड बंद आहे का?
मला पण एक गाडी पाठवून द्यायची नव्हती का?
गाडी यायला लागल्या कराय टाकल्या गाडी गाडी पाहिजे
बस की बाई ग, जरा तोंडाला आवर घाल. तिथं मोठ्या माणसावानीच करायला लागली आता. तुला हिच्यासाठी स्पेशल गाडी पाठवूनच का बापू?
त्यासाठी पोरांना म्हणत होतो.
राहू दे लागते. ए इकडे.
मला माहित होतं हिचं रडगाणं कायमच आहे, हिला गाडी
असू दे असू दे, असू दे
जाऊ जाऊ जाऊ
मग एखादा डमडम पाठवायचं नाही होय.
लोक.
हे आवरा आवरा, चला चला.
का नाही नाही आत्तीला येऊ दे की. हो मास्तर
चला चला.
दोघं पण
आजी तुम्ही बी या पुढे.
शिदा शिदा.
आपली जाते एक
सोन्या अगं हार कुठं अडकवलाय तू?
एक काम करा
असू दे की रे.
अरे पहिलं खाली एक नारळ दगड ठेवा नारळ
दगड हाय फरशात.
फरशी काय
वर्षीम कसा फोडायचा रे?
हो ना लोंढा घेऊन
ए पाणी कुठे गेलं?
पाणी
आंबाड्या वडाला सगळ्याच कुठं आहे तिथे?
ए माया ना
ए सोन्या याला
दगड गावतोय का बाबा?
काय आहे ते?
सोन्या हळदी कुंकू आहे सगळ्यांना लाव.
थांब की जरा, पुसू दे तर आधी रे.
पुसून घ्या.
हा ती कर भिजून आण नाही.
काय
बापू तू पडतोस काय रे?
नगर पडतो जास्त पोरगी काय पडत नाही. तुझी गेली आत पहिले
सोन्या ते हार घालून घेऊ चला.
हा
थांब की अरे, थांब की, का गडबड करायला लागलाय रे? अरे थांबा की, आता शिकायचंच आहे.
नाही काय झालं वाती.
हा बरं झाले की बाबा, असं शिकार मुलांना मोठं व्हा, नाव करा चांगलं. धर सगळ्यांनी नामाची वड धर.
वडली का आता ती डबल ओढू.
पुढतील नारे नाही.
नारळ पडत.
हम्म. चांगलं होऊ दे रे मुलांना.
दोघं जण धरा मास्तर.
इजू घे बाबा. हम्म.
तू उचलायला पाहिजे.
खोबरं तेवढं उचल.
काही गोष्ट
दगड उचलला का?
अरे चपले लगा पहिल्या दिवशी चपल्या काळा गेला आहे.
ते हार आणणार बाबा इकडं.
आता नुसता शिकायचंच.
तिथं ह्या ह्या मुलाला ह्या मुलाला बांध.
ए कुणा कुणाला शिकायचं त्यांनी पाया पडाल. ए पोरीनो, हा तू शिकणार आहेस का?
मी पडा वाटते. मी पडो.
पालथं पडून पाया पड. तिथं तर घराचा दिवा लाव. उठ ए, उठ, दुसरी पाया पडू दे, उठ. चल, खरं त्याचं शिकायचं मन आहे बघ. राणे तुझं काय तर बोलून
आता मी पण पालथी पडू का?
नको. असं देवाला
भारी तेवढंच काय नाही.
काय बाया पोरी तर शिकायच्या मनात आहे ते.
आता झाली की.
बापू झालं
जाऊन आलीस?
नाही अजून हे राहिलं की वाघ, गावातलं वाघ आपलं राहिलं की पाया पड की रे.
बाब्या ये मोर,
सोन्या.
तुझा काय माग बघा ठेवला रे.
ते आमचा इतिहास आहे, आम्ही एका ठिकाणी जर पाया पडलो ते आठवड्यापेक्षा जास्त चालत नाही, म्हणून आम्ही पाया पडत नाही.
हा एवढा सूर्याच्या मनात हा
नाही असू दे तरी बी पड,
बंद पडेल रे बापराव.
पण नाही पडत पड.
नाही पडत, पडा दोघ जण पाया पड.
मागल्या बारीने मी यांच्यामुळेच बंद पडलो होतो, आता राहू द्या, नाही पडायचं राहू द्या.
अरे दिवा लावा की, शिकून तर दिवा लावा.
जा दिवाळीचं आम्ही पाय पडलो.
हा शिका.
लय शहाणा पडा पाय लांब लावल्या बाबू.
ए सोनिया, अरे पाया पडा की, सगळी पाया पडल्या, तुम्ही दोघांनी काय पण केले वीर.
चल बाबा चल. आपटून घ्या डोसकं त्याच्यावर.
जरा शानपणा येऊ दे.
चला बरं आता चला कुठं
तर दोन मिनिटं सगळ्यांनी ऐका. आपल्या म्हणजे सगळ्यांच्या आता प्रयत्नातून आपण हा क्लास आज उद्घाटन केलेला आहे. तर आपण उद्यापासून रीतसर आपण शिकायला सुरुवात करू असं मी जाहीर करतो आणि सगळ्यांचे आभार प्रकट करतो.
आणि बाल्याला उद्यापासून घेऊन या अभ्यासाला.
कशाला?
ए रोज पान खराय.
हा वयाची
पान फाडाय म्हणतोय बाबा, काय बोलतोय?
टाइम थोडं त्यांना सांगा किती क्लास आहे, उद्यापासून येते.
तर संध्याकाळी एक साडेसात वाजता आपण क्लास ठेवूया ते नऊ वाजेपर्यंत. तर उद्या सर्वांनी साडेसात वाजता हजर राहा.
म्हणजे जेवायचं कधी?
जेवायच बघ.
पानाशिवाय तुम्हाला काय सुचत नाही बघ.
सर संध्याकाळी नऊ की दुपारी
सात वाजता नकोस.
तुमच्या
दुपार टाइम ठेवा की.
अरे दुपारी कोण पोरीचं कॉलेज असतंय, कधी कोणाचं काय असतंय.
अरे रात्र काढायला इथं.
सोन्या, आपण हातरून घेऊन
येते उद्याला. नाही आली तर पाय बांधून घेऊन येतो, उद्या घेऊन येतो. चला बाबा.
चला चल बाय.
आता आपण गाडीवर जाणार आहेस का?
अगं चल काय काय ही जाई पिढा झाल्या बाया.
शिवानी
काय?
तिकडे दोन मिनिट.
विचार करतो आता बाबा.
काय?
तुला सुमन दिसत का ग?
नाही दिसलं.
कुठे गेली ते तर माहित आहे का?
त्याकडे गेलती पण ती घरात नव्हती.
बरं ते.
कुठे गेली असेल काय माहिती. हम्म.